नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
वापर माझा वाढलेला आहे एवढंच सांगतो.
येणाऱ्या काळात
हा?
येणाऱ्या येणाऱ्या काळात काही असे
नाही, याबद्दल आम्ही आत्ता काहीच भाष्य करू इच्छित नाही, कारण याच्यात लोकांची मनस्थिती बदललेली आहे. हा माझा काही दिवसातला, गेल्या दोन दिवसातला अनुभव आहे आणि बदललेल्या मनस्थितीचं दिसते आम्हाला, त्यामुळं मी त्याच्यावर आता काही भाष्य करणार नाही.
या परिस्थितीत आमदार काही संपर्कात आहे का?
हा, हा,
या या परिस्थितीत ज्यांची मानसिकता बदललेली आहे समजा, त्यातले काही आमदार येण्यास काही उत्सुक आहे का तुम्ही?
मी तुम्हाला त्याच लाईनवर बोलतोय.
दरवाजे उघडे आहेत दरवाजे उघडे आहेत का?
सर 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 एक म्हण आहे हिंदीमध्ये, सुबह का भूला अगर शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते. या तुम्ही म्हण मानता का?
बोला,
सुबह का भूला शाम को घर लौट आया, म्हणजे कुठल्याही पक्षाला पक्ष वाढव वाढवण्यासाठी आमदारांची आवश्यकता असते, जसं भाजपने वाढवले तसं शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवणार आहे का?
सुबह का भूला अगर शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते.
हे इथं बसलेले जे आहेत यातले फक्त डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आहेत, बाकीचे सगळे खासदार नसलेले पहिल्या टर्मचे खासदार आहेत. महाराष्ट्रात पुन्हा आम्ही निवडणुका करू, त्यावेळी महाराष्ट्रात निवडणुका करू त्यावेळी अनेक तरुण, अनेक नवे चेहरे महाराष्ट्रासमोर आणण्याचं सामर्थ्य पवार साहेबांच्या नेतृत्वात आहे आणि आम्ही चांगले आणि पारदर्शी स्वच्छ कारभार असणारे, ज्यांच्यावर कोणताही ब्लॉट नाही आणि लोकांना मान्य होतील असेच उमेदवार देऊन पुढच्या निवडणुकीत जाणार आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येकाची तपासणी योग्य त्या पद्धतीनं करू.
परतीचे दोर अजून आहेत का, इतकंच फक्त विचारायचं आहे. परतीचे दोर अजून उघडे आहेत का?
नहीं, काही नाही, प्रश्न असा है कि कुछ लोग प्रेशर से गए हैं, ऐसा भी है, तो ये तो उनको माफी आप दोगे क्या अगर वो सच्चे मन से आएंगे?
हा, म्हणजे काही लोक जे असे गेले त्यांना परत घेण्यासाठी हा,
आता काय आहे की हे फार प्रीमॅच्युअर स्टेटमेंट करणं योग्य नाही असं मला वाटतं. थोडासा वेळ जाऊ दे, हळूहळू आपल्यालाही आम्ही योग्य त्या माहित्या देत जाऊ. तुम्हाला अंधारात ठेवून काहीच करणार नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मताची आम्हाला जास्त कदर आहे. जनतेच्या मतं एवढी प्रभावी आहेत की अनेक आमदार एका बाजूने दुसरीकडे गेले तरी जनतेनं हा कौल दिलेला आहे, त्यामुळं त्याला जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं. आणि पवार साहेबांची प्रतिमा मी परत बऱ्याच सभेत मी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की आमचा पक्ष फार स्वच्छ झालेला आहे, त्यामुळे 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 हळूहळू बोलू त्याच्यावर, एकदम घाई नाही.
म्हणजे परत येणाऱ्यांना तपासून घेणार.
आणि मी तुम्ही बोललाय ते स्टेटमेंट माझ्या तोंडात घालू नका, योग्य वेळी योग्य ते करू आपण.
पिपाणी पिपाणी आणि तुतारीचा जो वाद आहे तो वाद जसं आपण पाहिला की मुस्लिम भागामध्ये पिपाणी पिपाणी आणि तुतारीचा जो वाद वाद आहे, त्यामध्ये बरीचशी मतं अ, पिपाणीला मिळाल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतं.
पाटील साहेब, पाटील साहेब,
त्यांनी उमेदवार आणले.
आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत. आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत. आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
साहेब साहेब बीडमध्ये बीडमध्ये मुस्लिम
सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी बत्तीस पस्तीस हजाराने गेली आणि तिथं पिपाणीला मतं सदतीस हजार गेलेली आहे. त्यामुळे सातारा ही सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात पंचेचाळीस, पन्नास, पासष्ट हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे एक लाख तीन हजार दिंडोरीला.
साहेब, बीडमध्ये पण मुस्लिम बहुल अ, विभागामध्ये अशाच पद्धतीने प्रचार करण्यात आला आणि अ, उर्दू भाषेचा प्रचार बजरंग सोनावणे चिन्ह तुतारी नसून पिपाणी असल्याचा अपप्रचार झाल्याची पोस्ट पण व्हायरल होते.
हो, अशा सगळ्या गोष्टी आम्ही निवडणूक आयोगाला निदर्शनाला आणणार आहे. आम्ही निवडणूक आयोगाशी याबद्दल बोलणार आहे.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.